हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Reached. Reached हा रीचचा पास्ट टेन्स व पास्ट पार्टिसिपलचा रूप आहे. रीचचा मराठीत अर्थ पोहोचणे, दाखल होणे, हात पसरणे, लांब करणे, घेऊन पुढे करणे, पसरणे, शी संपर्क साधणे होत आहे. Reached आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, The price of petrol has reached an all time high. दुसरा वाक्य आहे, The soldier reached for his gun. तिसरा वाक्य आहे, She reached out her hands and held her mother. चौथा वाक्य आहे, We travel by land until we reach the sea.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.